मोठी कमेंट दाजीची का की आई वडील ताई भाऊ कधी विसरून नाही जात मी कधी. ठीक आहे दाजी, कमेंट वाचली ना दाजी, तीच वाचली ना. मला आनंद होतो ना दाजी तुमची कमेंट वाचून. आणि ते काय ते ते त्याच्या आधीचे राहतात दाजी. बाय ताई, मी जातो शेतात, थोडं काळजी घ्या. धुतलं का तो एकदा विसरते म्हणजे चालले दाजी म्हणतात, बाय ताई, दाजी मी जातो शेतात, थोडं काळजी घ्या. ओके दाजी. काय नाही दाजी, मस्त शांततेनं, घाई गडबड करायची नाही. शेतामध्ये गेलं की दाजी कसं की टाईम विसरून आपलं पुसून येत नसते दाजी. कचरड्यात जायचं नाही, व्हायचं ना, कधी जायचं नाही. मस्त आनंदात राहायचं आणि शरीराची, आपल्या जिंदगीची, आपल्या जीवनाची सोय घ्यायची आणि आपल्या लेकरांना पण, माझ्या बहिणींना पण सुखी ठेवायचं. शेतात न्यायचं नाही, चांगल्या पद्धतीने राहायचं, आनंदात राहायचं दाजी. ओके दाजी, या दाजी आता. पण दाजी चहा पिऊन जायचं होतं ना हो एकदा दाजी, मी चहा बनवला तो दाजी, मला ते तसं नाही बरं टाकता येत नाही बरं दाजी.
बंद करा, बंद करा ते.
काय मला ते चहाच्या कपबशा तुम्ही सकाळी टाकल्या ना, तसं मग दाजी टाकता येत नाही सध्या.
नाही नाही दादा, त्यांना नाही येणार. या बरं दादा, काळजी घ्या सगळे. माझ्या बहीण भावांना सगळ्यांना सांगते, काळजी घ्या जीवनाची. जीवनात काय खरं नाही बरं का, कधी काय होईल ते, कधी काय होईल ते माहिती समजणार पण नाही. माझं सांगते मी सगळ्यांचं.
हो ना दाजी, झाला चहा, पण दाजी मला तो टाकता येणार नाही ना पियाला तुम्हाला. ओके दाजी.
तर त्यांना टाकता येत नाही बरं का, अशी कमेंट तुमच्या टाकता येणार नाही.
त्या तुमचे कब्बशा टाकल्या त्या
मला टाकता येते पण त्यांना नाही टाकता येत.
त्या शिक्षण नाही तिला, पण डोकं जरासं.
त्यांना टाकता येत नाही, मला टाकता येईल पण त्यांना नाही.
बरं, चहा घेऊन जातो मग. <laughs> ओके दाजी.
<laughs> Thank you दादा, तसं म्हणल्याबद्दल. आता मी नाही पाठवणार. आणि मला काय नाही, मी दुसऱ्याच्या याच्यात पाठवते बरं, पण माझ्या याच्यावर मला काही टाकता येत नाही, पण मी दुसऱ्याच्या याच्यावर पाठवते. आता दादा मी नाही देऊ शकणार ना, इतक्या लांब नाही असते, घराला घर असतं. दादा घे एवढं पिऊन जरी जात असे नका जाऊ असे म्हणले असते मी.
मी चालू करून गेलते, त्या ध्यान नव्हतं मला, तुम्ही बंद केलता का?
का केलता बंद दिसता काय ते? जिरं टाकलं का त्यात?
हा.
जिरं. बीटरूट डाळ आहे, जेवण होते त्याच्यात. काळं काय आहे ते? नाही, काय गरम करतं काय? अहो, सध्या त्या होते ना थोडं.
झालं ना, विचारा झालं का?
द्या ना, झालं का तुला? करायची का डाळ गरम? घे चहा, चालते.
घेता का माझा?
काय रे?
नका बाबा, चहा नका घेऊ, पडा ना हातावर नसलेलं. कामी नाही कामी. बघा दादा, किती किती पाऊस आहे बघा. बघा, रातचा किती पाऊस पडला तरी पण मा मुलं पहा येऊनच राहिले. आता पण सध्या पाऊस चालू होतो, पण बघा किती मुलं किती खेत व्यायाम करा आले. पाण्यात पण कष्ट करतात हो. म्हणजे किती पाऊस आहे पाहते. आणि इकडे पहा किती पाणी सगळे.